नमस्कार भावानो, आजचा विषय खूप वेगळा आहे. आपण मुक्या जनावरांना खरंच जेवढा जीव लावतो तेवढाच आपल्याला ते रिटर्न जीव लावतात. कारण युट्यूब वरती आता एक अशी व्हिडिओ व्हायरल होते, ते व्हिडिओ तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओ मध्ये दाखवणारच आहे. पण भावानो, एवढा जीव लावला त्या मालकानं आपल्या नंदीवरती. मालकाचं दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर माणसं लांब राहिली, पण तो नंदी मालकाला सोडतच नव्हता आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. हे व्हिडिओ नक्की पहा, त्यानंतर आपण बोलूया. भावानो, ह्या नंदीवर ह्या मालकानं एवढा जीव लावला होता की मालकाचा निधन झाल्यानंतर सुद्धा नंदी एवढा ठसठसून रडला की बघणाऱ्याच्या डोळ्यातून पाणी सुद्धा थांबलं नाही. कारण लोकांनी एवढा लांब करण्याचा प्रयत्न केला, पण नंदी मालकाला सोडून लांब काही जातच नव्हता. असा हा विषय आहे काळजात रुतणारा. आता तुम्ही व्हिडिओच्या मार्फत बघितला, व्हिडिओ पाहून कोणाकोणाच्या डोळ्यातून पाणी थांबलं नाही नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि ही व्हिडिओ जर आवडली असेल तर त्या नंदीसाठी एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.